तर आज आहे मार्गशीर्ष शेवटचा गुरुवार आणि सर्व ताईंचा मैत्रिणींचा छान असा शेवटचा गुरुवार झाला असेल. सर्वांनी छान उद्यापन देखील केलं असेल आणि काही मैत्रिणींचं राहून गेलं असेल. तर माझंही उद्यापन जे आहे ते राहून गेलेलं आहे, कारण आम्ही गावी गेलेलो होतो आणि चार पाच दिवस घरी नसताना थोडं घरामध्ये जे आहे धूळ वगैरे सर्व साचलेली होती आणि गावावरनं आल्यावर ते पाणी वगैरे चेंज झालं आणि थोडं थोडंसं जे एक्झर्शन झाल्यामुळे ना तब्येत बिघडली. त्यामुळे घरामध्ये जे आहे मला साफसफाई करता आली नाही, कारण आपण कधीही कोणाला आपल्या घरी बोलवतो तर आपलं घर नेम नेहमी नीटनेटकं असावं आणि आपल्या घरात येताना नेहमी आनंदाने कोणी आलं पाहिजे आणि जातानाही आनंदाने गेलं पाहिजे. म्हणून मी जे आहे ते यावेळेस उद्यापन केलं नाही आहे. पुढच्या गुरुवारी मे बी मी उद्यापन करेन. बघूया आता, जर मला थोडं बरं वाटलं तर मी नक्कीच पुढच्या गुरुवारी उद्यापन करेल, नाहीतर अजून माझा एक गुरुवार वाढेल. तशी मला एक गुरुवार जास्त आईची सेवा करायला मिळेल. तर मी आता जे आहे ते मा आपल्या गुरुवारची पूजेची मांडणी करायला सुरुवात केलेली आहे. तर पूजेमध्ये ना मी काही नवीन केलं नाही आहे. आज खूप साधी आणि सोपी मी अशी पूजा केलेली आहे, कारण एनर्जी माझ्यामध्ये नव्हती. जोपर्यंत आपल्यात एनर्जी नसते ना तोपर्यंत आपला उत्साह काही वाढत नाही असं मला वाटतं. म्हणून आपल्यामध्ये छान अशी एनर्जी असली पाहिजे तरच आपण जी कामं आहे ते आनंदाने आणि उत्साहाने करतो. पण तरी छान माझी पूजा मांडली गेली होती. आणि हे वस्त्र जे आहे ते माझं फार जुनं वस्त्र आहे, म्हणजे चार पाच वर्षापूर्वीचं हे माझं वस्त्र आहे. आणि मी चौथ्या गुरु म्हणजे मागच्या वेळेस ना मी mukhota मागवलेला होता, तर तो mukhota मला वेगळा रिसीव्ह झाला होता ॲमेझॉनवरनं. मी आपलं संतोषी माताचा mukhota मागवलेला होता आणि मला रिसीव्ह झाला होता एकविरा आईचा. एकविरा आईचा मुखोटासुद्धा मी ठेवला असता, पण ना तो खूप प्रायसी होता ॲमेझॉनवरती आणि मीशोवरती मला तो तीनशे तीनशे रुपयालाच मिळत होता. म्हणून मी जो आहे तो रिटर्न करून दिला आणि हा मी मीशोवरनं मागवलेला होता फायबरचा. तो प्लास्टिकमध्येच होता आणि क्वालिटी खूप हलकी होती आणि सहाशे रुपयाला मला तो mukhota रिसीव्ह झालेला होता. म्हटलं हा mukhota ठेवून काही उपयोग नाही आहे, कारण हाच सेम mukhota आपल्याला मीशोवरती तीनशे रुपयाला मिळतो आणि इथे सहाशे रुपयाला सहाशे रुपयाला मिळतो, म्हणजे डबलची किंमत इथे होती, म्हणून मी तो रिटर्न करून दिला आणि हा मी मीशोवरनं मागवलेला होता. तर हा जो mukhota आहे ना खूप छान आहे, रेखीव आहे आणि क्वालिटीसुद्धा खूप छान आहे. याच्यासोबत ही नथ नव्हती मिळालेली, मी आता मुंबईवरनं ते नथ घेऊन आली होती पन्नास रुपयाला आणि खूप छान आणि सुरेख दिसत होती. आणि mukhota तर अप्रतिम आहे आणि प्राईससुद्धा खूप कमी आहे, फायबरमध्ये आहे.
खूप छान क्वालिटीमध्ये मला mukhota receive झालेला आहे, पण हा आउट ऑफ स्टॉक झालेला आहे. मी लिंक तुम्हाला ह्या व्हिडिओच्या खाली देऊन देईल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, जेव्हा तुम्हाला अवेलेबल होईल तेव्हा तुम्ही तो घेऊ शकता. तर मी हे दागिने मागवलेले होते, हे दागिने घालून बघितले, पण ते एवढे काही कपड्यावरती ना उठून दिसत नव्हते. आता तुम्ही बघू शकता, मग ती लेस लावलेली आहे ना गोल्डन कलरची, त्यामुळे हे जे आहे ना हे उठून दिसत नव्हते म्हणजे व्यवस्थित. तर मग मी हे मोत्याचे दागिने घातले, हे पण काही एवढे उठून दिसत नव्हते, पण मग आता करणार काय, तर मला हेच घालावे लागले. हे थोडेफार व्हाईट कलरचा आहे, तो ऑरेंजवरती दिसत होता, पण जे गोल्डन कलरचे दागिने आहे ना ते दिसत नव्हते व्यवस्थित, त्यामुळे ना मग मी हे मोत्याचे दागिने घातले. आणि हे जे सेट आहे मी मिशोवरूनच मागवलेला होता. खूप छान क्वालिटी आहे, जे नेकलेसची जे पर्ल्स आहे ते लहानमध्ये आहे आणि खूप प्रीमियम क्वालिटी आहे, कुंदनमध्ये आहे. सो तुम्ही बघू शकता की mukhota किती असा सुंदर दिसतो आईचा आणि पूर्ण वर्क केलेला आहे, स्टोन वर्क आहे, कुंदन वर्क आहे. आणि बाजारात सुद्धा माझ्याने जमलं नाही जाणं, कारण की आम्ही आलो आणि आम्ही तिघचे तिघ आजारी होतो, त्यामुळे बाजारात सुद्धा गेली नाही. तर ह्यावेळेस ना मी आर्टिफिशियल गजरा लावलेला आहे आईला, हा सुद्धा मी मिशोवरूनच मागवलेला होता एकशे पस्तीस रुपयाला. आणि त्याच्यासोबत छोटे छोटे असे फ्लावर्ससुद्धा मिळालेले होते, म्हणजे ते साऊथ इंडियन हेअरस्टाईल करतो ना त्या प्रकारचा हा गजरा आणि त्यासोबतचे छोटे छोटे फ्लावर्स मिळालेले होते. तर याच्याने जो आहे गजरा आर्टिफिशियल जरी असला तरी इतका रिअलिस्टिक वाटत होता आणि सुंदर वाटत होता, खूप छान वाटतंय. आणि आईची जी टिकली आहे ना चंद्रकोर त्यांनी व्हाईट कलरमध्ये दिलेली आहे, मी त्याच्यावरती ना एक एक्स्ट्रा टिकली लावलेली आहे. त्यानंतर अजून छान असं अप्रतिम आईचं स्वरूप जे आहे ते खुलून आलेलं आहे. त्यानंतर मी हे गुलाबाचे आर्टिफिशियल जे फ्लावर लावलेले आहेत हे सुद्धा छान दिसत होते, पण ते आजूबाजूचे जे फ्लावर आहे ना ते राहत नव्हते. म्हटलं त्याला काहीतरी जुगाड करून तिथे चिटकवून द्यावं. तर मी जो डबल सायडेड टेप असतो ना त्याच्याने मी ते स्टिक केलेले आहे. आणि हे मला परत काढावं लागलं, कारण ज्या मागची जी ओढणी आहे ना ती लावायची माझी राहून गेली होती, तर मी ती परत काढली आणि परत लावली. तर आता छान अशी मी हिरव्या रंगाची नाजूक टिकली इथे आईला लावलेली आहे, कारण आईचं जे स्वरूप आहे ना खूप नाजूक दिसावं, छान दिसावं म्हणून मी लहान टिकली इथे लावलेली आहे. जेवढी आपण लहान टिकली लावणार ना तेवढं आपलं स्वरूप जे आहे ते नाजूक आणि खूप छान दिसतं. आणि मोठी टिकली लावली तर थोडंसं आपण वयस्कर दिसतो, त्यामुळे मी इथे छोटी टिकली लावण्याची जे आहे ते विचार केला की आईचा जो फेस आहे तो फार नाजूक आहे आणि त्याच्यावरती ना लहानच टिकली छान दिसेल. तर आपली आई जी आहे ते छान अशी तयार झालेली आहे. आईच्या ह्या मुखवट्याला ना हळदीचं आणि कुंकवाचं मळवट त्यांनी भरलेलं आहे आणि डोळ्यांचं काम देखील इतकं छान केलं आहे ना की याच्यावरती म्हणजे आयलॅशेससुद्धा लावण्याची गरज नाही. त्यांनी जे आर्टिफिशियल जे कलरने आयलॅशेस काढलेले आहेत इतकं सुंदर छान अप्रतिम दिसत होता ना हा mukhota, मला फार आवडला. आता मीशोवरती अजून छान छान जे आहे ते मुखोटे आहेत आलेले, मी तेही तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांची लिंक देऊन देईल. म्हणजे आता तर मार्गशीर्ष महिना संपलेला आहे, पण जर तुम्हाला पुढच्या वर्षासाठी हवं असेल ना तर नक्की तुम्ही घेऊन ठेवू शकता, कारण मग ते लगेच आहे ना आउट ऑफ स्टॉक होऊन जातं. बघा हा सुद्धा लगेच आउट ऑफ स्टॉक झाला आणि परत स्टॉकमध्ये येतच नाही आहे. तर तुम्हाला हवा असेल ना तर तुम्ही तेही मुखोटे मागवू मागवू शकता पुढच्या वर्षासाठी, किंवा मग आता दिवाळी आपली येईलच पुढच्या वर्षाची, तेव्हाही तुम्हाला तो कामात येईल. तुम्हा सर्वांशी बोलता बोलता छान अशी माझी पूजा मांडून झालेली आहे आणि आता मी लहानशी इथे रांगोळी काढणार आहे. मी विचार केला होता की मी छान अशी मोठी रांगोळी काढेन, म्हणजे तिसऱ्या गुरुवारीच मी विचार करून ठेवला होता की मी छान बॅकड्रॉप तयार करेल, मोठी अशी हाताने रांगोळी काढेन, कारण की उद्यापन मला करायचं होतं आणि ऐन वेळेस आमचं जे आहे ते मुंबई जाण्याचं ठरलं, म्हणजे भावाकडे फंक्शन होतं त्यामुळे आणि जाणं गरजेचं होतं, त्यामुळे जावं लागलं आणि माझं उद्यापन देखील राहून गेलं त्या कारणामुळे. आणि ह्यावेळेस ना माझे चारही गुरुवार छान झाले, एकही गुरुवार माझा स्किप झाला नव्हता, पण ह्यामुळे माझं उद्यापन राहून गेलं. काही हरकत नाही, देवीला माझ्याकडनं अजून एक गुरुवार एक्स्ट्रा करून घ्यायचा असेल म्हणून माझं जे आहे उद्यापन राहून गेलं. तर कोणकोणत्या माझ्या मैत्रिणींचं उद्यापन जे आहे ते निर्विघ्नपणे पार पडलेलं आहे आणि कोणकोणत्या ताईंचं बाकी आहे ते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. बरेच जण व्हिडिओ बघतात आणि लाईक शेअर सबस्क्राईब करत नाही, तर जर तुम्हाला थोडाही व्हिडिओ आवडत असेल ना तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमचं एक लाईक जे आहे ना ते मोटिवेट करून जातं आणि छान छान असे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करायला अजून मोटिवेशन मिळतं. त्यामुळे ना एकही तुम्हाला व्हिडिओमध्ये कुठलीही गोष्ट आवडत असेल ना तर नक्की एक लाईक करा, कारण लाईक केल्याने फक्त आणि फक्त आम्हाला मोटिवेशन मिळेल आणि छान असं आमचं यूट्यूबचे जे व्हिडिओ आहे यूट्यूबच्या एल्गोरिथमला कळेल की यांचे व्हिडिओज जे आहे ते लोकांना आवडत आहे आणि तो व्हिडिओ मग अजून दुसऱ्या लोकांपर्यंत पोहोचेल. तर नक्की एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सर्वांच्या सपोर्टशिवाय जे यूट्यूब चॅनल आहे आपलं ग्रो करणार नाही, म्हणून तुमचा सपोर्ट हा खूप खूप महत्त्वाचा आहे. तुम्हाला काही जाणवतं आहे का, काही लक्षात येतं आहे का? दोन हजार वीस जेव्हापासून सुरू झालं आणि करोना जेव्हापासून आलं ना तेव्हापासून एवढ्या लवकर वर्ष स संपलेत ना की कळतसुद्धा नाही आहे. म्हणजे केव्हा वर्ष चालू झालं आणि केव्हा संपलं हे तर लक्षातच येत नाही आहे. तसंच हे दोन हजार पंचवीस केव्हा सुरू झालं आणि केव्हा संपणार आहे, म्हणजे आता संपायला तुमचे पंधरा वीसच दिवस बाकी आहेत. तर पटकन असं हा हे वर्षसुद्धा गेलं आणि जसजशी वर्ष संप संपतायत ना तसतसं आपलं आयुष्यसुद्धा कमी होत जातं आहे. म्हणून जेवढं आपल्याला आयुष्य बाकी आहे, पुढे काय होणार आहे ते तर आपल्याला कोणालाच माहिती नाही आहे. जेवढं आपलं आयुष्य बाकी आहे ना तेवढं आनंदात जगून घ्या आणि दुसऱ्यालाही आनंदात ठेवण्याचा प्रयत्न नक्की करा.
कारण की एका व्यक्तीच्या चेहऱ्यावरती जो हास्य येतो ना तो खूप काही सांगून जातो आणि त्याचा जो मनात आशीर्वाद, तो भलेही आपल्या तोंडावरती आपल्याला म्हणणार नाही की तुझं चांगलं होईल वगैरे, पण त्याच्या मनामध्ये तो म्हणतो ना की नाही, ह्या व्यक्तीमुळे चांगले दिवस मला आले आणि ह्या व्यक्तीने माझ्या दुःखाच्या दिवसात माझी साथ दिली. भलेही तो आपल्या तोंडावरती नाही म्हणणार, पण त्याचं मन जे आहे ते साक्ष देईल की ह्या व्यक्तीने आपली मदत केलेली आहे. तर त्याच्या मनामध्ये जे चालू आहे ना ते देवापर्यंत पोचतं आणि देव आपल्याला नक्की आशीर्वाद देतो. म्हणून मी म्हणते की कोणालाही विनाकारण त्रास देऊ नये, कोणाचाही अपमान करू नये. कारण कोणाला विनाकारण त्रास दिला आणि कोणाचा अपमानसुद्धा केला ना तर त्या व्यक्तीचा इतका तळतळाट लागतो ना की आपण कितीही देवपूजा केली, कितीही काही केलं ना तर देवसुद्धा आपल्याला माफी देत नाही. त्या कर्माची फळं आपल्याला भोगतावीच लागतात एक ना एक दिवस. तर देवाने इतकं सुंदर आयुष्य आपल्याला दिलेलं आहे आणि थोडासा वेळ जो आहे तो आपण देवासाठी काढला पाहिजे. देव काही म्हणत नाही की मला धरूनच बस, तू माझीच पूजापाठ कर. कारण पहिलं कर्तव्य म्हणजे काय आहे? आपलं कर्म. म्हणजे जे आपल्याला सर्वांना वेगवेगळे काम दिलेले आहेत, वेगवेगळे आपलं कर्तव्य आहेत. आता आपण हाऊसवाईफ आहोत म्हणून आपल्याला घरामध्ये छान छान स्वयंपाक बनवावा लागतो, घराची साफसफाई करावी लागते, तर ते आपलं कर्म आहे. आणि त्या कर्मात कर्म करून नंतर मग आप आपल्याकडे जो वेळ वाचेल थोडाफार तो देवा देवाला आपण दिला पाहिजे. आणि मला असं वाटतं की देवपूजा जरी नाही केली ना, पण आपण आपलं कर्म आणि आपलं कर्तव्य पार पाडलं ना की देव त्यातच आनंदी होत असतो. मला असं वाटतं. माझ्या मिस्टरांना मी बऱ्याचदा म्हणते की तुम्ही कधीच माझ्यासोबत देवपूजेला बसत नाही हो. मला कधी कधी रागसुद्धा येतो त्या गोष्टींचा, पण ते म्हणतात ना की माझं मी कर्म जे आहे ते खूप चांगल्या प्रकारे पार पडतोय आणि माझं कर्मच ही माझी पूजा आहे. मी तुम्हाला छान आनंदात ठेवतोय, तुमचं छान तुम्हाला जे काही लागतं वेळेवर मी तुम्हाला आणून देत असतो, माझं कर्तव्य जे आहे माझं तुमच्याप्रती ते मी पूर्ण करत असतो आणि तीच माझी पूजा आहे. असं नाही की ते नास्तिक आहे बरं का, ते सकाळ संध्याकाळ दिवा वगैरे लावतात. त्यांना म्हणजे काही मला सांगावंसं नाही वाटलं तर देवाजवळ जाऊन बसतात आणि थोडा वेळ देवाजवळ बसून मनातल्या मनात देवाशी कम्युनिकेशन करतात. मला असं वाटतं देवपूजा तुम्ही नसाल ना करत तर रोज सकाळ संध्याकाळ दिवा अगरबत्ती लावून देवाजवळ थोडं पाच दहा मिनटं बसावं. जे काही आपण दुसऱ्यांसोबत घरातल्यांसोबत शेअर नाही करू शकत ना ते नक्की देवासोबत समोर बसून शेअर करा, कारण तुमच्या मनालाही खूप शांतता लाभेल आणि आपण कोणासोबत शेअर केलं हेही तुम्हाला वाटेल. तर नक्की नक्की हे करून बघा, तुम्हाला खरोखर याच्यामध्ये तुमच्यामध्ये आणि तुमच्या स्वभावामध्ये सुद्धा चेंज वाटेल. तर आजची पूजा माझी खूप छान झालेली आहे आणि तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि काही सांगण्यामध्ये चूक झाली असेल तर प्लीज समजून घ्या आणि व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.